वृषभ राशि 2025 च्या मोठ्या 30 गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. वृषभ राशीवाल्यांनी कोणता प्राणी पाळावा? वृषभ राशी स्थिर आणि शांत स्वभावाची राशी आहे. यांच्यासाठी गाय, कुत्रा किंवा फिश टँकमधील मासे पाळणे शुभ मानले जाते. गाय घरामध्ये संपत्ती, शांती आणि सकारात्मकता आणते. कुत्रा विश्वासू साथीदार म्हणून कार्य करतो आणि घराचे रक्षण करतो. मासे फिश टँक ताण कमी करतात आणि घरातील वातावरणाला शांत ठेवतात. वृषभ राशीच्या लोकांनी प्राणी पाळताना त्यांची चांगली काळजी घ्यावी, कारण त्यांच्यात दयाळूपणाचा गुण असतो आणि त्याचा फायदा तुम्हाला खूप चांगला होतो. 2. वृषभ राशीवाल्यांनी कोणती माळ घालावी? वृषभ राशीच्या लोकांनी सहामुखी रुद्राक्ष माळ घालावी. गुणधर्म: सहामुखी रुद्राक्ष शुक्र ग्रहाशी संबंधित असून वृषभ राशीसाठी लाभदायक आहे. घालण्याची पद्धत: ही माळ गुरुवारी किंवा शुक्रवारी गंगाजलाने शुद्ध करून परिधान करावी. माळ घालण्याचे फायदे हा आहे: आत्मविश्वास वाढतो, मानसिक स्थैर्य लाभते आणि यश प्राप्त होते. 3. वृषभ राशीच्या महिलांचे किती मुलं असतात? वृषभ राशीच्या महिलांना सहसा 1 ते 2 मुले असण्याची शक्यता असते. स्वभाव: या महिलांमध्ये मातृत्वभाव खूप प्रबल असतो. त्या मुलांना प्रेमाने आणि शिस्तीत वाढवतात. कुंडलीचा प्रभाव: ग्रहस्थितीनुसार ही संख्या बदलू पण शकते. काही महिलांना मोठे कुटुंब असल्याचेही दिसून येते. 4. वृषभ राशीवाल्यांचे लग्न कधी होते? सामान्यतः वृषभ राशीच्या लोकांचे लग्न 25 ते 30 वयात होते. शुक्र ग्रह मजबूत असल्यास लवकर लग्न होते. उशीर होण्याची शक्यता: कुंडलीतील शनी किंवा राहू ग्रहाच्या प्रभावामुळे लग्नाला उशीर होतो. वृषभ राशीचे लोक निष्ठावान जीवनसाथी असतात. 5. वृषभ राशीवाल्यांनी काय खाल्लं पाहिजे? वृषभ राशीच्या लोकांनी पौष्टिक आणि शुद्ध अन्न खावे. दुग्धजन्य पदार्थ, दूध, दही, तूप, हिरव्या भाज्या, फळे, टाळावयाचे पदार्थ, मसलेदार तळलेले पदार्थ आणि जास्त प्रमाणात गोड पदार्थ. विशेष आहार: उपवासाच्या दिवशी पिवळ्या किंवा पांढऱ्या पदार्थांचा समावेश करावा. 6. वृषभ राशीवाल्यांनी काय दान करावे? दान करणे वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ मानले जाते. शुभ वस्तू दान करा. पिवळा कपा, तांदूळ, साखर, चंदन, गुरांना चारा. दान कधी करावे? गुरुवारी किंवा शुक्रवारी दान केल्याने शुभ फळ मिळते. दान करण्याचे फायदे: दान केल्याने घरात सुख, समृद्धी आणि ग्रहांची अनुकूलता मिळते. आर्थिक स्थिती बदलते. 7. वृषभ राशीवाल्यांचे कुलदेवी कोणती? वृषभ राशीच्या लोकांसाठी लक्ष्मीदेवी आणि दुर्गादेवी प्रमुख कुलदेवता मानल्या जातात. लक्ष्मीदेवी माता घरात आर्थिक समृद्धी आणि शांती निर्माण करते. दुर्गा माता कुटुंबाच्या रक्षणासाठी आणि अडचणींवर मात करण्यासाठी सहाय्य करते. पूजा करण्याची पद्धत. शुक्रवारी देवीची पूजा करून गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. 8. वृषभ राशीवाल्यांची समस्या कधी संपणार? 2025 मध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी विशेषतः शुभ काळ असेल. शुक्र ग्रह हा वृषभ राशीचा स्वामी आहे आणि 2025 मध्ये शुक्राची अनुकूल स्थिती चांगली असल्यामुळे जीवनातील अनेक समस्या सुटतील. मुख्य कालावधी मार्च ते ऑगस्ट. आर्थिक अडचणी कमी होतील आणि नवीन संधी मिळतील. सप्टेंबर ते डिसेंबर. कौटुंबिक समस्या सुटतील, मानसिक स्थैर्य वाढेल. विशेष सल्ला: नियमित लक्ष्मीदेवीची पूजा आणि शुक्रवारी गोड पदार्थांचे दान केल्यास सकारात्मक परिणाम मिळतात. विशेष उपाय: चांदीच्या वस्तू घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. 9. वृषभ राशीवाल्यांच्या जीवनसाथीचे नाव काय असते? वृषभ राशीच्या लोकांसाठी जीवनसाथीचे नाव ग्रहस्थितीनुसार बदलते, परंतु कुंडलीतील शुक्र ग्रहाचे स्थान आणि चंद्र राशीवरून काही संकेत मिळतात. शुभ अक्षरे क, ग, ह, प. जीवनसाथीचे नाव. वृषभ राशीसाठी जीवनसाथीचे नाव सहसा मध्यम अक्षरांवर आधारित असते, जसे की किरण, गीता, प्रिया, हेमंत, परेश इत्यादी. ग्रहांचा प्रभाव. जर शुक्र ग्रह अनुकूल असेल तर जीवनसाथी प्रेमळ आणि समजूतदार असेल. 10. वृषभ राशीवाल्यांनी काय घालावे? वृषभ राशीच्या लोकांसाठी विशिष्ट वस्त्रे आणि दागिने परिधान करणे शुभ मानले जाते. कपडे: पांढरा, निळा, गुलाबी आणि हलक्या रंगांचे कपडे शुभ आहेत. दागिने: चांदीचे दागिने मानसिक शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. हिऱ्याचे दागिने आर्थिक स्थैर्य आणि यश मिळविण्यासाठी उपयुक्त ठरते. मोती, माणिकाचे दागिने शुक्र ग्रह अनुकूल ठेवण्यासाठी प्रभावी ठरतात. विशेष वस्त्र: धार्मिक कार्यात पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. 11. वृषभ राशी कोणत्या वयामध्ये श्रीमंत होतात? वृषभ राशीचे लोक सामान्यतः 35 ते 40 वयामध्ये श्रीमंतीकडे झुकतात. ग्रहस्थितीचा प्रभाव. शुक्र ग्रह अनुकूल असेल तर या राशीच्या लोकांना 30व्या वर्षीच मोठे आर्थिक यश मिळते. आर्थिक प्रगतीची चिन्हे. 35 ते 40 वयात व्यवसाय किंवा नोकरीत प्रगती जास्त होते. 40 नंतर दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य मिळते. सल्ला: गुंतवणूक करताना विचारपूर्वक करावी आणि नकारात्मक लोकांपासून लांब राहावे. 12. वृषभ राशीवाल्यांनी सोनं घालावे का? होय, वृषभ राशीच्या लोकांसाठी सोनं शुभ असते. सोनं घातल्याने आत्मविश्वास वाढतो, आर्थिक आणि सामाजिक स्थैर्य मिळते. सोन्याची अंगठी व्यवसाय किंवा नोकरीत यश मिळते. सोन्याचे लॉकेट शुभ फल मिळते आणि घरात शांती नांदते. सल्ला: रविवारी सोनं परिधान करणे शुभ असते. 13. वृषभ राशीवाले चांदीचा लकेट घालू शकतात का? होय, चांदीचा लकेट वृषभ राशीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. चंद्र आणि शुक्र ग्रह अनुकूल ठेवतो. मानसिक शांतता मिळते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. परिधान कसा करावा? चांदीचे लकेट गंगाजलाने शुद्ध करून शुक्रवारी घालावे. 14. वृषभ राशीवाल्यांनी या गोष्टी कधीच दान करू नये. वृषभ राशीच्या लोकांनी काही वस्तू दान केल्यास नकारात्मक परिणाम होऊ शकतो. टाळावयाच्या वस्तू: लोखंड, शनी ग्रह अस्वस्थ होतो. काळा कपा, आर्थिक अडचणी निर्माण होतात. कडवट पदार्थ, घरात कलह निर्माण होतो. सल्ला: दान करताना कोणत्या ग्रहांचा परिणाम होईल याचा विचार करूनच वस्तू द्याव्यात. 15. वृषभ राशीवाल्यांनी कोणते उपवास करावे? वृषभ राशीच्या लोकांनी शुक्रवारी उपवास करावा. उपवासाची पद्धत: पांढऱ्या रंगाचे पदार्थ खावे, दूध, तांदळाची खीर, गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. उपवास करण्याचे लाभ: शुक्र ग्रहाच्या शुभ प्रभावामुळे आर्थिक स्थिती सुधारते. कौटुंबिक समस्या कमी होतात. 16. वृषभ राशीवाल्यांचा लकी रंग कोणता? वृषभ राशीच्या लोकांसाठी पांढरा, निळा आणि गुलाबी रंग अत्यंत शुभ मानले जातात. प्रभाव: पांढरा रंग मानसिक शांतता आणि सकारात्मकता लाभते. निळा रंग बुद्धिमत्ता आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. गुलाबी रंग प्रेम आणि आकर्षण वाढवतो. कधी वापरावा? महत्त्वपूर्ण कामांसाठी जाताना शुभ रंगांचे कपडे परिधान करावेत. 17. वृषभ राशीवाल्यांनी हातामध्ये काय घालावे? वृषभ राशीच्या लोकांनी विशिष्ट दागिने परिधान केल्यास शुभ फळ मिळते. हातात परिधान करण्यासाठी वस्तू: हिऱ्याची अंगठी, आत्मविश्वास वाढतो आणि व्यवसायात यश मिळते. चांदीची अंगठी, मानसिक शांतता मिळते. मोत्याची अंगठी, चंद्र ग्रह अनुकूल राहतो. सल्ला: या दागिन्यांना गंगाजलाने शुद्ध करून शुभ दिवशी परिधान करावे. 18. वृषभ राशीवाल्यांनी कोणता तिलक लावावा? वृषभ राशीच्या लोकांसाठी पांढऱ्या चंदनाचा तिलक लावणे शुभ मानले जाते. तिलक फायदे: चंद्र आणि शुक्र ग्रह अनुकूल होतात. मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. तिलक लावण्याची पद्धत: दररोज स्नानानंतर गंगाजलाने शुद्ध केलेले चंदन वापरावे. 19. वृषभ राशीवाल्यांची कोणते देव रक्षा करतात? वृषभ राशीच्या लोकांची रक्षा विशेषतः लक्ष्मीदेव, महादेव आणि दुर्गादेवी करतात.
लक्ष्मीदेव आर्थिक समृद्धी देते. महादेव अडचणी दूर करतात आणि यश प्राप्त होते. दुर्गादेवी कुटुंबाचे रक्षण करते आणि आत्मबल देते. पूजेची पद्धत: शुक्रवारी लक्ष्मीपूजन, सोमवारी महादेवची पूजा आणि मंगळवारी दुर्गादेवीची पूजा करावी. 20. वृषभ राशींसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? वृषभ राशी स्थिर आणि मेहनत स्वभावाची असल्याने खालील व्यवसाय लाभदायक ठरतात. शेती आणि जमीन जुमला, संगीत, कला आणि अभिनय क्षेत्र, फॅशन डिझायनिंग आणि ज्वेलरी डिझायनिंग, रिअल इस्टेट हे व्यवसाय फायदेशीर ठरतात. व्यवसायाचा सल्ला: शुक्र ग्रह मजबूत असल्यास क्रिएटिव्ह क्षेत्रात यश मिळते. 21. वृषभ राशीच्या महिला कशा असतात? वृषभ राशीच्या महिला सौंदर्य, स्थिरता आणि शांतीसाठी ओळखल्या जातात. मुख्य गुणधर्म: प्रॅक्टिकल स्वभाव असतो, त्या नेहमी वास्तववादी दृष्टिकोन ठेवतात. प्रेमळ आणि निष्ठावंत, त्या नातेसंबंधात प्रामाणिक आणि काळजीवाहू असतात. आत्मविश्वासपूर्ण, स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवतात. वृषभ राशीच्या महिलांचे आकर्षणाचे केंद्र, सौंदर्यपूर्ण दिसण्यामुळे त्या सहज लोकांना आकर्षित करतात. फॅशन आणि स्टाईलमध्ये रस असतो. कमजोरी: कधी कधी त्या खूप हट्टी होतात आणि आपल्याच मतावर ठाम राहतात. 22. वृषभ राशीवाल्यांचे कोणत्या वयामध्ये लग्न होते? वृषभ राशीच्या लोकांचे लग्न सामान्यतः 25 ते 30 वयाच्या दरम्यान होते. ग्रहस्थितीचा प्रभाव: शुक्र ग्रह अनुकूल असेल तर लग्न लवकर होते. काही वेळा कुंडलीतील शनीच्या प्रभावामुळे लग्न उशिरा होण्याची शक्यता असते. आंतरजातीय विवाह: वृषभ राशीच्या व्यक्तींना कधी कधी विविध पार्श्वभूमीतील जीवनसाथी मिळतो. सल्ला: लग्नासाठी शुक्रवार आणि शुभ मुहूर्त निवडावा. 23. वृषभ राशींना कोणत्या आजाराचा त्रास होतो? वृषभ राशीच्या लोकांना सहसा घशाशी संबंधित आणि हॉर्मोनल आजार होण्याची शक्यता असते. मुख्य आजार: थायरॉइडची समस्या, घसा खवखवणे किंवा टॉन्सिलचा त्रास, साखरेशी संबंधित समस्या, डायबेटीस. सावधगिरीचे उपाय: गोड पदार्थ कमी प्रमाणात खावेत. दररोज गरम पाण्याचा वापर करावा. नियमित योगा आणि व्यायाम केल्याने आरोग्य चांगले राहते. 24. वृषभ राशीचे मित्र आणि दुश्मन कोण आहेत? मित्र राशी: कन्या, मकर आणि मीन राशीचे लोक वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले मित्र ठरतात. या राशीतील लोक वृषभ राशीच्या स्वभावाला अनुरूप असतात आणि त्यांच्याशी चांगले संबंध ठेवतात. दुश्मन राशी: सिंह आणि कुंभ राशीचे लोक सहसा वृषभ राशीसोबत मतभेद करतात.
त्यांच्या स्वभाव आणि विचारसरणीत विरोध असल्याने संघर्ष होण्याची शक्यता असते. 25. वृषभ राशीवाल्यांची कमजोरी काय आहे? वृषभ राशीच्या लोकांची काही विशिष्ट कमजोरी असते, जी कधीकधी त्यांना प्रगतीपासून थांबवते. मुख्य कमजोरी: हट्टीपणा, आपले मत बदलण्यात कठीण जातो. आळस, वेळोवेळी आरामशीर वृत्तीमुळे काही कामांमध्ये उशीर होतो. जास्त प्रेमळपणा, लोकांचा गैरफायदा घेतला जाण्याची शक्यता असते. सल्ला: आपल्या स्वभावात लवचिकता ठेवावी आणि इतरांचा विचार करावा. 26. वृषभ राशीवाल्यांनी कोणता परफ्यूम वापरावा? वृषभ राशीच्या व्यक्तींना गोडसर आणि हलक्या सुगंधाचे परफ्यूम जास्त अनुकूल असतात. गुलाब, चमेली किंवा चंपा सुगंध असलेले परफ्यूम, नैसर्गिक फुलांचा वास देणारे परफ्यूम शुभ मानले जातात. परफ्यूम लावण्याचे लाभ: व्यक्तिमत्व आकर्षक दिसते, सकारात्मक ऊर्जा वाढते. 27. वृषभ राशीवाल्यांवर विश्वास ठेवला जातो का? होय, वृषभ राशीच्या लोकांवर सहसा विश्वास ठेवला जातो, कारण त्यांचा स्वभाव निष्ठावंत आणि प्रामाणिक असतो. गुणधर्म: कामात प्रामाणिक आणि नातेसंबंधांमध्ये विश्वास ठेवणारे असतात. शब्दाला जागणारे आणि दीर्घकालीन नाते टिकवणारे असतात. कधी विश्वास ठेवू नये? जर त्यांचा हट्टीपणा किंवा स्वार्थी स्वभाव समोर आला तर नकारात्मक अनुभव येऊ शकतो. 28. आठवड्यातला कोणता दिवस वृषभ राशीवाल्यांसाठी महत्त्वाचा असतो? वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्रवार हा दिवस विशेष शुभ मानला जातो. शुक्रवारी विशेष लाभ, आर्थिक निर्णय घेण्यासाठी उत्तम दिवस आहे. शुक्र ग्रहाशी संबंधित पूजा आणि दान यासाठी शुभ दिवस. प्रेमसंबंध सुधारण्यासाठी योग्य दिवस आहे. सल्ला: शुक्रवारी पांढऱ्या वस्त्रांचे परिधान करावे आणि गोड पदार्थांचे दान करावे. 29. वृषभ राशीचे पुरुष कसे असतात? वृषभ राशीचे पुरुष स्थिर, शांत आणि प्रॅक्टिकल स्वभावाचे असतात. मुख्य गुणधर्म: मेहनत आणि संयम असतात. प्रेमळ आणि जबाबदार असतात. आर्थिक नियोजनात कुशल असतात. कमजोरी: हट्टीपणा आणि कधी कधी खूपच आरामशीर वृत्ती. सामाजिक जीवन: मित्रांमध्ये लोकप्रिय, परंतु खूपच निवडक लोकांवर विश्वास ठेवतात. 30. वृषभ राशींच्या पुरुषांवर विश्वास ठेवला पाहिजे का? होय, वृषभ राशीच्या पुरुषांवर विश्वास ठेवला पाहिजे, कारण ते प्रामाणिक, जबाबदार आणि विश्वासार्ह असतात. त्यांचा स्वभाव: ते खोटं बोलत नाहीत आणि आपली जबाबदारी ओळखतात. कठीण प्रसंगीही त्यांनी दिलेले वचन पाळतात. सल्ला: त्यांच्या हट्टी स्वभावावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. नकारात्मक गोष्टी टाळा. उगाच हट्टीपणा करू नका. लवचिकता ठेवा. लोकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका, विशेषतः जे तुमच्या हितासाठी असतील. 2025 हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक जीवनात यशस्वी ठरेल.
फक्त संयम आणि संतुलन ठेवून योग्य निर्णय घेतल्यास मोठ्या संधी मिळतील. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कोणत्या राशीवर व्हिडिओ पाहिजे ते पण सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पूर्णविराम. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.